Sanjay Raut आणि शिंदेंच्या शिवसेनेतली टीका जनावरांची उपमा देण्यापर्यंत आली आहे. राऊतांनी बोकडाचा फोटो ट्विट करत कापण्यात येईल अशी टीका केली. त्यानंतर शिंदेंचे खासदार नरेश म्हस्के यांनी गाढवाचा फोटो ट्विट केला. पाहूया.
बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपण केलं असतं मान उडवून गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं, असं 2 दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे.
बोकडाचा लाकडावर उभा असलेला फोटो ट्विट करून संजय राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेला डिवचलंय. तर राऊतांच्या ट्विटला शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंनी गाढवाचा फोटो ट्विट करून प्रत्युत्तर दिलं आहे. राऊतांनी फोटो ट्विट करताना असं म्हटलं, खबर पता चली क्या, एसंशी गट, एसंशी असं म्हणत राऊतांनी आपला थेट निशाणा शिंदेंच्या शिवसेनेवर आहे हे स्पष्ट केलं. आता फोटोचं औचित्य काय, तर त्यासाठी राऊतांनी अमित शहांच्या महाराष्ट्रातील दौऱ्याचं टायमिंग साधलंय. आतापर्यंत ऐकलं, यापुढे शहाणपणा केल्यास मान उडवीन असं दिल्लीमध्ये बकऱ्याच्या कानात सांगितल्याचं राऊतांचं म्हणणं आहे.
महाराष्ट्रातला एक बकरा आहे आणि तो बकरा खडकाच्या लाकडावर उभा आहे. ते कापतात ना, ते आपण पाहिलं असेल कधी मार्केटला गेला असाल तर किंवा गावाला गेला असाल तर, तर त्या लाकडावरती खडकाच्या त्या बकऱ्याला आता उभं केलेलं आहे आणि बकऱ्याला सांगितलेलं आहे, फार शहाणपण केलं असतं मान उडवून गप्प उभं राहायचं आणि बेबे करत राहायचं, असं 2 दिवसापूर्वी त्या बकऱ्याच्या कानात दिल्लीत कोणीतरी सांगितलेलं आहे. आता बास झालं, तुमचं खूप ऐकलं.
महाराष्ट्रातील जनतेने त्यांना जे गाढव केलेलं आहे, सोनिया गांधी, राहुल गांधी यांचं ओझी वाहणारं, त्यांच्या विचारांचं ओझी वाहणारं गाढव हे महाराष्ट्रातील जनतेसमोर आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जास्त रेकू नये, गप्प बसावं. गाढव हे गाढव असतं आणि उबाठाची परिस्थिती त्यांनी गाढवासारखी केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने दाखवून दिलेलं आहे बकरा कोण आहे आणि वाघ कोण आहे.
दिल्लीमधून बकऱ्याच्या कानात सांगण्यात आलेलं आहे अशी बातमी राऊतांनी दिली. त्याचवेळी 2-3 दिवसात बघा असं सूचक वक्तव्य सुद्धा त्यांनी केलं.
और ट्वीट का अर्थ जो है वो आप एक बार 2-3 दिन में आप देख लीजिए. मैं इस बारे में अभी बात नहीं करूंगा, मैं भी वेट एंड वॉच पर हम लोग हैं इस मामले में. लेकिन जो बकरा है वो कटवाने के लिए तैयार है.
जो मैंने दिखाया है ट्वीट में, एक बकरा है, जो बकरा काटने वाले का जो पूरा साजो सामान रहता है, आप देख लीजिए.
आम्ही कमीत कमी बकऱ्याच्या भूमिकेत आहेत, तुम्ही मांजराच्या भूमिकेत सुद्धा नाही आहेत. तुम्हाला विचारतोय कोण? बिळात लपणारे तुम्ही उंदरं आहात आणि त्या उंदराच्या भूमिकेतच तुम्हाला आता राहावं लागणार आहे. 40च्या पेक्षा एकही आमदार कमी झाला तर शेती करायला जाईल. आज त्यांनी 60 आणलेत आणि तुमचे असलेले आमदार कुठं गेलेत हे थोडं लक्षात घ्या, मग इतरावर टीका करा. Eknath Shinde हे तुम्हाला पुरून उरलेले आहेत हे अख्खा महाराष्ट्र जाणतोय.
त्यामुळे संजय राऊत या माणसाला आम्ही आता भावच देत नाही, हे वसारलेलं भांडं आहे. त्यामुळे संजय राऊत या माणसाला आम्ही आता भावच देत नाही, हे वसारलेलं भांडं आहे.
गाढवाचा फोटो मीडियाच्या कॅमेऱ्यावर बोलताना यात दाखवलंय, ज्यावर वेळ सकाळी 9 वाजता असं लिहिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी असो की अमित शहा, महाराष्ट्रामध्ये दौऱ्यावर येत असले की राऊत कायम शिंदेंच्या शिवसेनेला डिवचण्याची एकही संधी सोडत नाहीत. यावेळी त्यांनी अमित शहाच शिंदेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख असल्याची टीका केली.
खरं म्हणजे Eknath शिंदेंचा जो पक्ष आहे त्याचे पक्षप्रमुख जे आहेत ते अमित शहा आहेत. त्या पक्षाला जन्म द्यायचं काम अमित शहाने केलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षप्रमुख त्यांचे दिल्लीतून येत आहेत, त्याच्यामुळे Eknath शिंदेना तिथे उपस्थित राहावं लागेल. काल मी पाहत होतो की त्यांची फार तयारी सुरू आहे, पक्षप्रमुख त्यांचे पक्षाचे प्रमुख येत आहेत म्हणून. अमित शहा त्या पक्षाचे प्रमुख आहेत.
अहो, हे सगळं कथोकल्पित गोष्टी हा संजय राऊत करू शकतो. आज शहा साहेबांची असेल, मोदी साहेबांची असेल, एकनाथ शिंदेचे काय संबंध आहेत हे भाजपवाले पण आणि शिवसेनाला सर्वांना माहिती आहे. म्हणून यांच्या ह्या बकवासीवर आम्ही लक्ष देत नाहीत. आमची युती मजबूत आहे, मजबूतीने पुढे चाललेली आहे आणि त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं जो कोणी काम करेल त्यांना आम्ही खड्यासारखं बाजूला काढून टाकू.
शिरसाट असं म्हणतायत त्याप्रमाणे शिंदेंचे भाजपच्या केंद्रातील नेत्यांशी संबंध चांगलेच आहेत. मग पंतप्रधान मोदी असोत की अमित शहा, बकऱ्याचा फोटो ट्विट करून कापण्यासाठी तयार आहे हा जो दावा राऊतांनी केला त्यामध्ये काही दम आहे की फक्त हवाबाजी, हे पुढच्या काही दिवसांमध्ये दिसेल. Bureau report, TV9 Marathi, Mumbai.